नमस्कार, मी Prashant Kadam. शेहेचाळीस दिवस चाललेल्या लोकसभा निवडणुकीनंतर खरं तर देशातली राजकीय लढाई ही थोडीशी शांत व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी निवडणूक निकालाची वाट बघणं अपेक्षित आहे. पण मतदान संपल्यानंतर ही राजकीय लढाई अजून जोरात सुरू आहे आणि गेल्या चोवीस तासामध्ये काही गंभीर घटनांच्या बद्दल विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्यामुळं निवडणूक निकालाच्या आधीचा हा सस्पेन्स जो आहे तो खूप वाढलेला आहे. या घटना खूप महत्त्वाच्या आहेत आणि निकालाच्या आधी हे नेमकं चाललंय काय हे नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. चार पाच महत्त्वाच्या गोष्टी ज्या गेल्या चोवीस तासामध्ये घडलेल्या आहेत त्या आपण नीट समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देशाचे गृहमंत्री Amit Shah हे उघडपणे दीडशे जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून धमकी देत आहेत असा आरोप Congress चे नेते जयराम रमेश यांनी केला. आपल्याला माहिती आहे की जिल्हाधिकारी हे निवडणूक अधिकारी पण असतात या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आणि त्यामुळं या प्रक्रियेच्या दरम्यान गृहमंत्री त्यांना कशा पद्धतीनं फोन करू शकतात हा प्रश्न जयराम रमेश यांनी उपस्थित केला. अर्थात या वक्तव्यावरून लगेचच निवडणूक आयोगानं त्यांना एक नोटीससुद्धा बजावलेली आहे आणि त्यांना या सगळ्या संदर्भातले पुरावे द्यायला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोस्टल बॅलेटबद्दल विरोधकांची मागणी आहे की पोस्टल बॅलेटची मोजणी होऊन त्याचा निकाल आधी घोषित करा आणि मग ई व्ही एमची मोजणी जी आहे ती झाली पाहिजे. आपल्याकडं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधीपर्यंत हेच होत होतं. मागच्या वेळी तो नियम जो आहे तो अचानकपणे बदलला गेला आणि त्यामुळं ही जुनी पद्धत जी आहे ती पुन्हा लागू करा या मागणीसाठी विरोधकांचं एक शिष्टमंडळ निवडणूक आयोगाकडे काल गेलेलं होतं. तिसरी गोष्ट म्हणजे एक्झिट पोल हा केवळ एक माइंड गेम आहे आणि त्या माध्यमातून आम्हीच परत येतोय हे भासवून एक प्रकारे निकाल प्रभावित करण्याचा प्रयत्न भाजप करते असा एक आरोप विरोधकांनी केला. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejariwal यांची काल एकवीस दिवसांच्या जामिनानंतर पुन्हा जेलमध्ये रवानगी झाली आणि जेलमध्ये जाण्याच्या आधी केजरीवाल यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये एक्झिट पोल अशा पद्धतीनं येण्यापाठीमागं काय काय माइंड गेम असू शकतो, काय काय हेतू असू शकतात हे त्यांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे. ते पण आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी अजून दोन मुद्दे आहेत जे विरोधक सातत्यानं त्याच्यावरती लक्ष ठेवतायत. एक म्हणजे दिल्लीमध्ये अजय माकन यांनी आरोप केला की मतमोजणीच्या वेळी तिथं पॉलिटिकल एजंट जे असतात ते आर ओच्या टेबलवरती तिथं का बसू दिले जात नाहीयेत हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि हे पहिल्यांदाच घडतंय का हा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केला. इतक्या निवडणुका आपण पाहिल्या पण हे आजवर कधी घडलेलं नव्हतं असं त्यांनी म्हटल्यानंतर दिल्लीच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याच्याबद्दलचं तातडीचं स्पष्टीकरण पण दिलं आणि सांगितलं की तिथे पॉलिटिकल एजंट्सना अलाउड आम्ही करतोय, काहीही वेगळं घडलेलं नाहीये. सोबतच ई व्ही एमच्या बद्दल विरोधक अजूनही सतर्क आहेत आणि आपल्या सगळ्या नेत्यांना, सगळ्या उमेदवारांना आदेश देत आहेत की ज्या क्षणी ई व्ही एमची मतमोजणी सुरू होते त्याच्या आधी त्या मशीनवरती एकूण जो टाईम नोंदवला जातो मत मतदान सुरू झाल्याचा आणि ती सगळी प्रक्रिया संपवल्याचा ओपनिंग आणि क्लोजिंग टाईम असतो तो चेक करूनच त्या ई व्ही एमची म मतमोजणी जी आहे ती सुरू होऊ द्या, त्याच्याबद्दल सतर्कता बाळगा आणि गोडाऊनमधून ई व्ही एम जेव्हा काउंटिंगच्या ठिकाणी नेले जातात तर ही सगळी प्रक्रिया जी आहे ती सी सी टी व्हीच्या अंतर्गतच असली पाहिजे, ही सुद्धा मागणी विरोधकांनी केलेली आहे. अशा एक चार पाच गोष्टी निवडणूक निकालाच्या आधी चोवीस तास देशामध्ये घडतायत आणि त्यामुळे ते आपण नीट समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा, अमित शहांनी खरोखर दीडशे जिल्हाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं फोन केले का? शनिवारी जयराम रमेश यांनी हा आरोप केला. त्यांनी त्यांच्या ट्विटरवरती एक ट्विट केलं आणि त्या माध्यमातून एक खळबळजनक आरोप केला. ते नेमकं काय म्हणाले हे मी तुम्हाला सांगतो, वाचून दाखवतो. इंग्लिश आणि हिंदी दोन्ही भाषेमध्ये त्यांनी ट्विट केलेलं होतं. हिंदीतलं मी ट्विट तुम्हाला वाचून दाखवतो. निवर्तमान गृहमंत्री आज सुबह से जिला कलेक्टर से फोन पर बात कर रहे हैं. अब तक डेढ़ सौ अफसरों से बात हो चुकी है. अफसरों को इस तरह से खुल्लम खुल्ला धमकाने की कोशिश निहायत ही शर्मनाक एवं अस्वीकार्य है. याद रखिए, लोकतंत्र जनादेश से चलता है, धमकियों से नहीं. जून चार को जनादेश के अनुसार श्री Narendra Modi, Amit Shah व भाजपा सत्ता से बाहर होंगे एवं इंडिया जन गठबंधन विजयी होगा. अफसरों को किसी प्रकार के दबाव में नहीं आना चाहिए व संविधान की रक्षा करनी चाहिए, वे निगरानी में है. आता अशा पद्धतीनं हा आरोप केल्यानंतर साहजिकच तो खूप गंभीर आरोप आहे. देशाचे गृहमंत्री जर अशा पद्धतीनं दीडशे जिल्हाधिकाऱ्यांना फोन करत असतील, या खळबळजनक आरोपाच्या बातम्या पण झाल्या आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगानं जयराम रमेश यांना एक नोटीस पाठवलेली आहे, एक लेटर पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुमचा हा आरोप जो आहे तो गंभीर आहे आणि ज्या पदावरती तुम्ही काम करता, ज्या पक्षाचे नेते आहेत, अशा पद्धतीनं निवडणूक प्रक्रियेबद्दल तुमच्या वक्तव्यामधून जर शंका निर्माण होत असेल तर तुम्ही त्याबद्दलचे पुरावे दिले पाहिजेत. त्यांनी त्या पत्रामध्ये असं म्हटलंय की या संपूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान जेव्हा आचारसंहिता लागू होते त्याच्यानंतर सर्व अधिकारी जे आहेत ते इलेक्शन कमिशनला रिपोर्ट करत असतात, ते या निवडणूक प्रक्रियेसाठी बांधील असतात निवडणूक आयोगाला आणि तुमच्या म्हणण्यानुसार जर ते गृहमंत्र्यांचं ऐकत असतील, त्यांच्याशी फोनवरती बातचीत झाली असेल तर त्याचे पुरावे द्या. आणि आमच्याकडं म्हणजे निवडणूक आयोगाकडं आत्तापर्यंत एकाही जिल्हाधिकाऱ्यानं अशा पद्धतीची काही तक्रार किंवा अशी घटना झाल्याची नोंद केलेली नाहीये आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्याचं उत्तर जे आहे ते आम्हाला पुढच्या चोवीस तासामध्ये द्या असं म्हटलेलं आहे. खरं तर काल संध्याकाळी सात वाजेपर्यंतची मुदत निवडणूक आयोगानं दिलेली होती, पण अर्थात जयराम रमेश यांचं उत्तर तोपर्यंत आलेलं नव्हतं. आज ते उत्तर येतंय का, काय ते उत्तरामध्ये म्हणतायत हे आपल्याला बघावं लागेल. पण निवडणूक आयोगानं त्यांना थेट याचे पुरावे द्या असं म्हटलेलं आहे. आता खरोखर जर असा काही फोन झाला असेल तर त्याचे पुरावे जयराम रमेश कसे देऊ शकणार आहेत आणि कुठला जिल्हाधिकारी पुढे येऊन सांगणार आहे की गृहमंत्र्यांनी आम्हाला फोन केलेला होता, हा प्रश्न आहे. पण दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणूक आयोग कुठल्या कुठल्या गोष्टींबद्दल अशा पद्धतीनं सतर्क आणि तातडीनं कारवाया करतं. याच्या आधी त्यांनी Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना सुद्धा अशा पद्धतीचं एक खरमरीत पत्र लिहिलेलं होतं, जेव्हा खरगेंनी उशिरा मतदानाची आकडेवारी येतेय याच्याबद्दल जाहीर नाराजी व्यक्त केलेली होती, तेव्हा Congress च्या अध्यक्षांना निवडणूक आयोगानं पत्र लिहिलेलं होतं आणि अगदी खडसावून त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की तुमच्या अशा आरोपांमुळं निवडणूक प्रक्रियेवरती विश अविश्वास जो आहे तो जनतेमध्ये निर्माण होतोय आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या वक्तव्यांपासून दूर राहा, नाहीतर तुमच्यावरती कारवाई केली जाईल. गेल्या दीड महिन्यामध्ये ज्या ज्या नियमांचं उल्लंघन भाजपकडून झालं, त्यांच्या नेत्यांकडून झालं, त्याच्यासाठी जवळपास सतरा तक्रारी Congress कडून दाखल झालेल्या आहेत, पण त्याची कुठलीही दखल जी आहे ती निवडणूक आयोगानं घेतलेली नव्हती. पण विरोधकांना पत्र पाठवण्यामध्ये, विरोधकांना नोटिसा बजावण्यामध्ये मात्र निवडणूक आयोगाची तत्परता खूप असते आणि तीच यावेळी पण दिसलेली आहे. त्यामुळं खरोखर जिल्हाधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे फोन गेले का, याचे पुरावे जयराम रमेश आता देत आहेत का? कारण हा एक गंभीर आरोप आहे, त्याच्याबद्दल आता पुढे काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण या सगळ्याच्या दरम्यान मी एक कार्टून जे मंजुल आहेत आपले व्यंगचित्रकार त्यांचं बघितलं आणि ते अतिशय समर्पक आहे. निवडणुकीचा निकाल काहीही येऊ द्या, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कोण हारलेलं असेल तर ते आहे निवडणूक आयोग. दोन हजार चोवीसच्या या इलेक्शनचा सर्वात मोठा लूजर जे आहे ते निवडणूक आयोग आयोग आहे, अशा पद्धतीचं एक व्यंगचित्र त्यांनी काढलंय आणि निवडणूक आयोगाची क्रेडिबिलिटी त्यांनी पूर्णपणे घालवलेली आहे हे याच्यातून दिसतं आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे तो एक्झिट पोलच्या संदर्भातला. एक्झिट पोलबद्दल अर्थातच जेव्हा आपल्या विरोधात निकाल येत असतात एक्झिट पोलचे, त्यावेळी प्रत्येकच पक्ष ते नाकारतो. एक्झिट पोल याच्या आधी चुकले पण आहेत, पण या एक्झिट पोल पाठीमागं दोन तीन कारणं आहेत. एक माइंड गेम खेळण्याचा प्रयत्न केला जातोय असं विरोधकांचं म्हणणं आहे. दोनशे पंच्याण्णव या आकड्यावरती विरोधक अजूनही ठाम आहेत. मला खरं तर हा पण प्रश्न आहे की दोनशे पंच्याण्णव वरती जर ते ठाम असतील तर त्यांनी त्याचा एक म्हणजे व्यवस्थित आकडा, पक्षनिहाय आकडा दिला पाहिजे की Congress किती जिंकणार आहे, शिवसेना ठाकरे गट किती जिंकणार आहे, अखिलेश यादव किती जिंकणार आहेत, त्याच्यानंतर डी एम के किती जिंकणार आहे. जेव्हा याचं बायफर्केशन ते देतील तेव्हा कदाचित लोकांना त्याच्यावरती अधिक विश्वास बसेल. नाहीतर केवळ दोनशे पंच्याण्णव आम्ही जिंकतोय हे सांगून लोकांना तुम्ही अशा पद्धतीनं विश्वास नाही देऊ शकत. त्यामुळं विरोधक पण केवळ आकड्याचं राजकारण करतायत का हा एक प्रश्न आहे. पण काल Arvind Kejariwal यांनी तुरुंगात जाण्याच्या आधी जे भाषण केलं त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं एक्झिट पोल येण्याच्या पाठीमागं काय कारण असू शकतं याच्याबद्दलची काही उदाहरणं सांगितली ती आपण ऐकूयात.
असली मुद्दा ये है, इनको गिनती से तीन दिन पहले फर्जी एग्जिट पोल कराने की क्या जरूरत थी, ये समझने वाली बात है. मेरे को भी समझ नहीं आया. कई सारे लोगों की कई सारी बातें चल रही हैं. एक ये चल रहा है कि इन्होंने मशीनों का घोटाला कर दिया, लेकिन मैंने संदीप पाठक को भी बोला है और मैं सारे इंडिया गठबंधन की पार्टियों को बोलना चाहता हूं, अपने अपने काउंटिंग एजेंट को बोल दो पूरी तरह से सतर्क रहे. आखिरी तक अगर हार भी रहे हैं तब भी उठ के ना आए. कई बार क्या होता है, एक राउंड में, दो राउंड में, तीन राउंड में हार गए तो उठ के चले जाते हैं. उठ के नहीं जाना. सबसे लास्ट में रैंडम जितने बूथ होते हैं, ईवीएम मशीन होती है, उसकी पर्चियां पड़ती हैं. उन पर्चियों में से पांच परसेंट पर्चियां उठाई जाती हैं. उन पांच परसेंट ईवीएम की मैचिंग वीवीपैट की स्लिप से कराई जाती है. वीवीपैट पे जो स्लिप है उसकी काउंटिंग होती है, जैसे बैलेट पेपर की काउंटिंग होती थी, और उसकी काउंटिंग और ईवीएम की चेकिंग होती है दोनों की. एक भी मशीन अगर मैच ना करे तो वहां चुनाव रद्द कर दिया जाता है. तो अगर आपने ये चेकिंग कर ली वहां पे, तो इसका मतलब फिर ईवीएम का घोटाला हम बचा सकते हैं. फिर ईवीएम के घोटाला अगर कर रखा इन्होंने तो हम उसको एक्सपोज कर सकते हैं. तो सब लोगों ने लास्ट तक रुक के, आपका कैंडिडेट हार भी रहा है तब भी आखिरी तक रुक के आपको ये ईवीएम की चेकिंग करा के आनी है, ईवीएम और वीवीपैट की मैचिंग करा के आनी है. एक थ्योरी ये चल रही है कि इन्होंने इतना ज्यादा सीटें इसलिए दिखाई क्योंकि इनके लोगों ने शेयर मार्केट में इन्वेस्ट कर रखा है, और कल जब शेयर मार्केट खुले तो बम्पर होगा, तो ये अपने शेयर बेच बाच के खुद तो निकल लेंगे. बाकी एक थ्योरी ये चल रही है कि अफसरशाही पे दबाव डालने के लिए अगले तीन दिन में अफसरों से उल्टे सीधे काम कराने के लिए एक माहौल बना दिया गया, भाई आ तो हम ही रहे हैं तो हमारी बात मानो, उल्टे सीधे काम करो, काउंटिंग में गड़बड़ कराएंगे, सब कुछ करेंगे. लेकिन फिर से मैं कह रहा हूं, अपने को अपने काउंटिंग एजेंट, ए आर ओ, सब आर ओ, सब लोगों को अपने को ट्रेन करके भेजना है और अपने को चौकन्ना रहना है. बाद में हम कहते रहे इन्होंने ये कर दिया, उसका कोई फायदा नहीं होगा. अभी अपने को चौकन्ना रहना है.
तर Arvind Kejariwal अशा पद्धतीनं एक्झिट पोलच्या पाठीमागं हा माइंड गेम असल्याचं म्हणतायत. याही गोष्टीबद्दल आरोप होत आहेत की निवडणूक आयोगानं एक्झिट पोल म्हणजे शेवटच्या मतदानाची तारीख जी ठेवली आहे त्याच्यानंतर निकाल मंगळवारी ठेवलाय, सोमवारी जेणेकरून शेअर मार्केटमध्ये केवळ या एक्झिट पोलच्या आकड्यांवरती फायदा घेता यावा, हा सुद्धा आरोप जो आहे तो विरोधक करतायत. अर्थात उद्या आकडे प्रत्यक्ष येतील तेव्हा आपल्याला याचं उत्तर कळेलच की नेमकं काय होतंय. पण पोस्टल बॅलेट संदर्भात सुद्धा एक मागणी विरोधकांनी केलेली आहे. आपल्याकडं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधीपर्यंत म्हणजे दोन हजार चौदापर्यंत पोस्टल बॅलेटची मतमोजणी होऊन त्याचा निकाल जो आहे तो आधी जाहीर होत होता, त्याच्यानंतर ई व्ही एमचा निकाल जाहीर केला जायचा. पण मागच्या निवडणुकीच्या वेळी अठरा मे दोन हजार एकोणीसला एक निवडणूक आयोगानं नोटिफिकेशन काढलं आणि हा नियम बदलून टाकला. त्यामुळं पोस्टल बॅलेटचा रिझल्ट जो आहे तो आता जाहीर होत नाही, थेट ई व्ही एमचा रिझल्ट येतो. आता खरं तर पोस्टल बॅलेटची एकूण मतमोजणी जर बघितली म्हणजे किती आकडे आहेत तर साधारणपणे साडेबारा लाख संपूर्ण देशामध्ये मागच्या वेळी पोस्टल बॅलेट्स होते, जवळपास शून्य पॉईंट सदुसष्ट टक्के. पण काही ठिकाणी या पोस्टल बॅलेटच्या मतांची आकडेवारी जी आहे ती खूप मोठी असते आणि ज्यावेळी निवडणूक आयोगानं पोस्टल बॉल बॅलेट करता येणाऱ्यांची संख्या वाढवलेली आहे अशा वेळी ही जुनी पद्धत जी आहे ती लागू करावी ही विरोधकांची मागणी आहे. आणि कदाचित त्याच्या पाठीमागं हे पण कारण असेल की मशीनमधला ट्रेंड आणि पोस्टल बॅलेटमधला ट्रेंड हा वेगळा का दिसतो अनेक वेळा, आणि जर तो वेगळा असेल तर त्याच्या पाठीमागं काही कारणं आहेत का हे पण लोकांना कळलं पाहिजे. कारण पोस्टल बॅलेट हा सुद्धा शेवटी एक जनतेतनं आलेला आकडा असतो आणि त्याच्यामध्ये विरोधकांना बहुमत आणि मशीनमध्ये मात्र मिळत नाही, अशा पद्धतीची स्थिती काही ठिकाणी निर्माण झाल्यामुळं हे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत आणि त्यामुळं पोस्टल बॅलेटचा रिझल्ट जो आहे तो देखील आधी डिक्लेअर व्हावा, त्याच्यानंतर ई व्ही एमचा निकाल यावा अशी मागणी विरोधक करतायत. अर्थात प्रत्येक ठिकाणी पोस्टल बॅलेटची संख्या जी आहे ती खूप कमी असेल पण त्याच्यातला एक ट्रेंड जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो ट्रेंड कळावा लोकांना याच्यासाठी विरोधक ही मागणी करतायत. अभिषेक मनु सिंघवी ज्यावेळी निवडणूक आयोगाला भेटले त्याच्यानंतर त्यांनी या संदर्भात काय नेमकं म्हटलंय ते आपण ऐकूयात.
दिया, इसके लिए हम धन्यवाद करते हैं उनका. सबसे महत्वपूर्ण और अहम मुद्दा ये है कि पोस्टल बैलेट्स ये एक जानी मानी प्रक्रिया है कि चुनाव के परिणाम को एक तरफ से दूसरी तरफ ले जा सकती है. कई बार ऐसा हुआ है कि सभी पार्टियों के बीच में जो फर्क है वोट्स का वो एक्स है, लेकिन पोस्टल बैलेट्स टू एक्स या थ्री एक्स होते हैं, यानी पोस्टल बैलेट्स निर्णायक सिद्ध होते हैं परिणाम के मामले में. इसलिए चुनाव आयोग ने एक जो रूल है, प्रावधान है, जो एक्ट के अंतर्गत रूल बनता है, जो स्टैट्यूटरी रूल होता है, कोई गाइडलाइन नहीं, कोई चिट्ठी नहीं, उसके अंदर कहा है अंतर्गत कि पोस्टल बैलेट्स की गिनती पहले ली जाएगी, यानी ई वी एम की गिनती के पहले पोस्टल बैलेट्स की गिनती ली जाएगी. ये रूल चौपन ए फिफ्टी फोर ए में लिखा है स्पष्ट रूप से.
इस बात को कई बार अलग-अलग रूप से चिट्ठियों द्वारा और गाइडलाइंस द्वारा चुनाव आयोग ने दोहराया है. दो हज़ार उन्नीस में बड़े स्पष्ट रूप से कहा कि पहले आप पोस्टल बैलेट की गिनती शुरू करिए, उसके कुछ समय बाद आप ईवीएम की गिनती शुरू कर सकते हैं, लेकिन, और ये बहुत अहम बात है, आप ईवीएम की गिनती खत्म नहीं कर सकते या परिणाम का अंत नहीं कर सकते जब तक पोस्टल बैलेट का पूरा रिजल्ट गणना के बाद घोषित न हो जाए. यानी पोस्टल बैलेट की गणना के बाद उसका परिणाम पहले घोषित करना अनिवार्य है. और अगर आप अंत तक पहुंच गए हैं ईवीएम में तो उसको रोकिए जब तक पोस्टल बैलेट का आप परिणाम घोषित न करें.
तर अशा पद्धतीनं निवडणूक निकाल जाहीर होण्याच्या आधी सस्पेन्स जो आहे तो राजकीय वर्तुळामध्ये वाढलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. दीडशे जिल्हाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं गृहमंत्र्यांनी फोन केल्याचा एक खळबळजनक आरोप जयराम रमेश यांनी केला. त्याच्याबद्दलचे पुरावे आता त्यांना द्यावे लागतील, नाहीतर अशा पद्धतीनं केवळ संशय निर्माण करून निवडणूक प्रक्रियेच्या बद्दल ते अविश्वास निर्माण करतायत का, हा सुद्धा प्रश्न निवडणूक आयोगानं विचारलेला आहे. काल पंतप्रधानांनी जी बैठक घेतली त्याच्यावरून देखील विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेत. अशा वेळी निकालाच्या आधी त्यांना बैठक करण्याचा अधिकार नाही आणि ही सगळी यंत्रणा आमच्याच ताब्यात आहे, आम्हीच परत येणार आहोत, त्यामुळं तुम्ही मतमोजणीच्या वेळी आमचं ऐका, अशा पद्धतीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतायत, हा विरोधकांचा आरोप आहे. त्याच्यावरती सुद्धा राजकारण जे आहे ते होताना दिसतंय. त्यामुळं निवडणूक निकालाच्या आधी राजकीय लढाई जी आहे ती संपलेली नाहीये. विरोधक अजूनही दावा करतायत आपल्या आकड्याबद्दलचा आणि या सगळ्या यंत्रणेबद्दलचे काही प्रश्न सुद्धा निर्माण करतायत. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, हा विरोधकांचा रडीचा डाव आहे की खरोखर यंत्रणा जी आहे ती अशा पद्धतीनं ताब्यात घेण्याचा प्रयत्न तुम्हाला वाटतोय निकालाच्या आधीचा? तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. कमेंट्समध्ये ती नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.